जामीन अर्जावरती सुनवाई पूर्ण झालेली आहे. दोन्ही बाजूचा युक्तिवाद कोर्टाने ऐकलेला आहे आणि आता 30 तारखेला पुढची तारीख ठेवलेली आहे. जे काय कोर्टामध्ये आम्ही मुद्दे मांडलेले आहेत त्याच्याविषयी काही मी जास्त भाष्य करणार नाही, कारण ते न्यायप्रविष्ट आहे. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं भाष्य कायद्याच्या दृष्टीने आणि म्हणजे मर्यादेच्या दृष्टीने दोन्ही योग्य राहणार नाही. न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे आणि पुढच्या तारखेला काय होतं आहे बघूया.
तर तुम्ही प्रामुख्याने यामध्ये एक ऑडिओ क्लिप बाबत तफावत दाखवलेली, ते नेमकं काय?
मी कोर्टामध्ये झालेल्या कोणत्याही युक्तिवादाविषयी कोणतंही भाष्य करणार नाही, कारण ते कायद्याला आणि मर्यादेला दोन्हीला धरून होणार नाही. चलो, thank you.
हे होते वाल्मिक कराडचे नवे वकील सत्यव्रत जोशी. आपण पाहतोय की जी काल कोर्टामध्ये युक्तिवाद पूर्ण झालेला आहे, यामध्ये तब्बल हे कामकाज होत आहे, 3 तास चाललं आणि जे नवीन आलेले जे वकील आहेत जोशी यांनी वाल्मिक कराड यांच्याबद्दल समजा यांची अटक कशी बेकायदेशीर आहे आणि यांच्यावर मकोका मुळात लागत नाही, कारण की ज्या काही पहिल्या जुन्या केसेस आहेत त्या जर पाहिल्या तर त्या काही एवढ्या विशेष स्ट्रॉंग केसेस नाहीत. यामुळे ह्या प्रकरणामध्ये कशा प्रकारे त्यांच्यावर बेकायदेशीर अटक करण्यात आलेली आहे, त्यांना अटक करताना त्यांच्या अटकेची कारणं सांगण्यात आलेली नाहीत असा त्यांनी युक्तिवाद केला. आणि यानंतर ह्याला जोरदार प्रतिउत्तर म्हणून सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी विरोध केलेला आहे. ते काय म्हणतात हे पाहूया.
त्यांचा एक मुद्दा असा होता की वाल्मिक कराडला अटकेच्या वेळेला त्याची अटकेची कारणं सांगण्यात आली नाही. त्यावरती आम्ही न्यायालयाला त्याला जे कारणं सांगितली होती अटक करतेवेळी, तसेच त्याच्या सही असलेला दस्तऐवज देखील न्यायालयात हजर केला. त्याचप्रमाणे वाल्मिक कराडचा जो जवळचा एक मित्र होता त्याला देखील ही अटकेची कारणं आम्ही दिली होती. त्या संदर्भात आम्ही न्यायालयाचे लक्ष वेधलं आहे.
सुनील शिंदे यांच्या मोबाईलमधली जी ऑडिओ क्लिप आहे आणि त्यावरच सगळा बेस होता, ती त्या दिवशी रेकॉर्ड केलेली नाही, ती नंतर रेकॉर्ड केलेली आहे आणि ती त्या मोबाईलमधली नाही असा देखील युक्तिवाद आरोपीच्या वकिलाने करण्यात.
आरोपीतर्फे असं म्हणण्यात आलं होतं की सुनील शिंदे याने जो वाल्मिक कराडचा मोबाईल फोन रेकॉर्ड केला होता किंवा त्याचा जो व्हिडिओ घेतला होता हा त्या तारखेला झालेला नाही. या बाबतीत आम्ही न्यायालयाचं CDR, ज्याला कॉल डिटेल रेकॉर्ड म्हणतो, हे स्वतंत्ररित्या नोंदवले जातात, त्याच्याकडे लक्ष वेधलं आणि त्या कॉल डिटेलच्या रेकॉर्डप्रमाणे त्याने फोन केल्याचं वाल्मिक कराडने विष्णू साठेच्या फोनवरून वाल्मिक कराड बोलला होता, त्याची नोंद आहे असे न्यायालयाच्या आम्ही दृष्टिक्षेपात आणलं. तसंच त्याच्या फोनवरती का झाला आणि या संदर्भातली जी कारणं असतील ती प्रत्यक्ष पुराव्याच्या वेळेला संबंधित साक्षीदाराकडनं घेण्यात येतील.
फॉरेन्सिकचा.
तर आपण पाहतोय की या ज्या युक्तिवादाला उज्ज्वल निकम यांनी विरोध केला आणि यानंतर मस्साजोगचे जे सरपंच आहेत संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आपण पाहिले की संपूर्ण महाराष्ट्रभर हे घटनाच्या जो आहे निषेध करण्यात आला आणि सरपंच ज्यांचे जे बंधू आहेत धनंजय देशमुख यांनी सुद्धा यावेळी प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणतात बघूया.
आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद करत असताना सांगितलं होतं, त्यात वाल्मीक कराड, विष्णू चाटे यांचाही उल्लेख केला गेला होता. तो कट रचला गेला, त्या संदर्भात देखील खूप मोठ्या प्रमाणात युक्तिवाद झाला. खरंच हे संघटित गुन्हेगारी मधूनच सगळं होत होतं आणि हे सगळं कशा पद्धतीने केलं जातं?
ही संघटित गुन्हेगारीच आहे. ह्याचं तुम्हाला एक ऑफिशियली उत्तर देतो की आत्तासुद्धा मी प्रामुख्यानं म्हणतो की जे पदाधिकारी आहेत पक्षाचे, ज्या पक्षाच्या कार्यालयात ह्या सगळ्या मिटिंगा व्हायच्या, आता देखील पक्षाचे कार्यालयातले काही लोक ज्यांच्याकडे पद आहेत तालुक्याचे, लाडकी बहीण योजनेचं पद आहे, जे जवळीक आहे ह्यांच्यासोबत, हे सगळे लोक ह्या कोर्टाच्या एरियामध्ये किंवा कोर्टात प्रामुख्याने येतात. म्हणजे हे किती मोठं जाळं आहे आणि हे जाळं कोण तोडू शकतंय आणि कोणी तोडलं पाहिजे ह्याचं उत्तर वारंवार मी दिलेलं आहे की माझी विनंती आहे आपले जे आपल्या राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादाला आज हात जोडून विनंती आहे की आरोपींचं समर्थन करणाऱ्या लोकांना कमीत कमी पदावर ठेवू नका, त्यांना पदावरून पदमुक्त करा आणि ह्यांना आरोपीच्या टोळीमध्ये सामील होत्या, मग त्यांना जो कायदा आहे तो कायदा बघून घेईल त्यांना काय करायचं ते. पण आता सध्या तरी ह्या लोकांवर सगळ्या, कारण का वारंवार बघितलेलं आहे आपण, ह्यांनी बॅनर लावलेले आहेत, ह्यांनी गाड्या इथं आणलेल्या आहेत आणि आपण वेळोवेळी हे सगळं सांगतोय, परंतु ह्याच्यावर गांभीर्यानं कोणी बघत नाही, लक्ष देत नाही, ह्याची खंत वाटते.
वाल्मीक कराड.
एकूणच कोर्टाचं कामकाज झाल्यानंतर आपण पाहतोय की दोन्हीही बाजूचा युक्तिवाद ऐकल्यानंतर कोर्टाने निकाल राखून ठेवलेला आहे आणि येणारे जी 30 ऑगस्ट आहे या 30 ऑगस्टला न्यायालय आता निकाल देणार आहे. आता न्यायालय काय निकाल देतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.